मागचे जे आंदोलन झाले, 5 दिवस चाललं आंदोलन, त्या आंदोलनात सहभागी झालेल्या सर्व मुलींचं मी अभिनंदन करतो. त्यांनी स्वतःसाठी एकदा टाळ्या वाजवाव्या. त्यांच्याकडे बघून मला वाटलं की तुम्ही तुमच्यात काहीतरी वेगळं, तुम्ही युनिक आहे इतरांपेक्षा. कारण बाकीच्या मुली येत नव्हत्या, काही मुली 2-3 दिवस सतत तिथे राहत होत्या, काही मुली येऊन जाऊन करत होत्या. हे स्वतःसाठी का जरी तो प्रश्न माझा तुमचा एकटीचा नव्हता, सर्व 170 164 मुलींचा होता. आणि तिथे आपण उपस्थित राहून आपण जो संघर्ष केला, संघर्ष तर केलाच पाहिजे, कारण की संघर्षाशिवाय काहीच मिळत नाही, प्रत्येकालाच माहिती आहे. आज तुमचं ऍडमिशन करण्यासाठी मागे एक आंदोलन झालं, त्या आंदोलनात सुद्धा निर्णय होऊन सुद्धा आपलं ऍडमिशन नाही होत, आपल्याला परत आंदोलन करावं लागतं. त्याच्यातही ते सांगतात की आज आम्हाला 7 दिवसाची मुदत द्या. म्हणजे काहीतरी प्रशासन काय काय म्हणू आता, काय मलाच नाही कळत, भोंगळे की काय त्यांच्या आश्वासनांवर ते ठाम आहेत हे माहीत नाही. आपल्या देशात मला वाटतं खोटे आश्वासन देण्याची ही पूर्वी झालेली चूक आज परंपरा होऊन गेली. तसंच आपल्या देशात झालंय. आज आश्वासनं देतात आणि पुढे आपल्याला त्या पत्राच्या संदर्भाने आपल्याला आंदोलन करावं लागतं. तुम्हाला मी माझा स्वतःचा अनुभव सांगतो. माझा ऍडमिशन कॅन्सल करण्यासाठी मी आयुक्तालयापासून अप्पर आयुक्तापर्यंत, फार आमच्या विभागातल्या आमदारापासून इथल्या प्रकल्प कार्यालयापर्यंत प्रत्येकाकडे माझं ऍडमिशन कॅन्सल करण्यासाठी फिरलो, तरी पण माझं ऍडमिशन कॅन्सल नाही झालं. आणि आज मला ऍडमिशन मिळेल, अजून मिळालं तर नाही पण मिळेल, मला खूप आनंद होतोय. आणि हे माझं यश नाही तर माझ्या मागं बसलेत यांचं यश आहे असं मला वैयक्तिक वाटतं.
हो या ना.
त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जावं. की ते काय माझ्या एकट्यासाठी लढले नाही, तुमच्यासाठी सुद्धा आज लढतात. काल मंत्रालयात जाऊन अक्षरशः भुकेपोटी सकाळी 5 वाजता निघालो आम्ही, तिथे भुकेपोटी आम्ही गेलो, 11 वाजता आम्हाला खायला मिळालं. आणि जेव्हा दादा आतमध्ये गेले तेव्हा आम्हाला असं वाटत होतं की काय रिझल्ट येतो की काय, हो येतं की नाही येतं, की परत आपल्याला आंदोलन करावं लागतं, की उद्या मला उपोषण करावं लागतं, असा पण प्रश्न पडत होता. पण जेव्हा ते बाहेर आले तेव्हा त्यांनी जे सांगितलं ते ऐकून मलाच कसं तरी वाटलं की 8वीच्या मुलींना इकडच्या आश्रमशाळेत, 11वीच्या मुलींना इकडच्या आश्रमशाळेत. मला असं वाटत होतं की माझं ऍडमिशन नाही झालं तरी पण ह्या मुलींना आश्रमशाळेत नाही पाठवावं, कारण की आश्रमशाळेची परिस्थिती इथल्या प्रत्येक मुलीला माहिती आहे कशी परिस्थिती आहे. आज जो आपण संघर्ष करतोय याचं फळ आपल्याला पुढे जाऊन मिळालं पाहिजे. आज जे अधिकारी प्रशासनाच्या खुर्चीवर बसलेत त्याच्या खुर्च्या गरम करतात गरम करतात ना, आणि ह्या संघर्षाच्या माध्यमातून आपण अभ्यास करून पुढे जाऊन अधिकारी बनून ह्या खुर्च्या गरम केल्या त्याचे चटके लागतील जेव्हा आम्ही प्रशासनामध्ये येऊ, असं मी त्यांना आव्हान देतो. जेव्हा मी प्रशासनामध्ये येईन ना, तेव्हा तुमच्या खुर्च्याचे चटके तुम्हालाच लागतील. मला ह्या इथे येऊन जेव्हा मला दीपकदांनी फोन केला की 4:45 वाजता फोन केला दीपकदांनी मला, आशिष आपल्याला जायचंय मंत्रालयात, कुठे जायचंय का तुला? मी बोललो माझं तर आज प्रॅक्टिकल नाही, लेक्चर तर काय, लेक्चर मी असं पण करू शकतो, प्रॅक्टिकल इम्पॉर्टंट आहे, BSc ला आहे मी. म्हटलं येतो दादा, काय नाही. आणि आज माझं ॲडमिशन होईल हा मला कॉन्फिडन्स होता अगोदरपासूनच, म्हणून मी इकडे तिकडे फिरत होतो, नाही तर मी कशाला फिरायला असतो. माझा लो कॉन्फिडन्स कधीच नाही झाला. तसाच तुमचा पण कॉन्फिडन्स लो होऊन देऊ नका, तुम्हाला ॲडमिशन मिळेलच असा आत्मविश्वास तुम्हाला हवा. आणि उद्या माझा ॲडमिशन मिळो नाही तर नाही मिळो, पण ज्यांनी माझ्यासाठी संघर्ष केला, माझ्यासाठी जे लढले, त्यांनी जर मला पुढे कधी मदतीसाठी हाक मारली किंवा त्यांना जर माझी कधी मदत लागली तर मी प्रत्येक वेळी तुमच्या मदतीला फ्री आहे, म्हणजे मदत करण्यासाठी फ्रीच आहे असं सांगतो. आणि इथून पुढे मी माझं योगदान SFI ला देईन, जिथे तिथे माझी गरज भासेल तिथे मी जाईन, पण फर्स्ट प्रायोरिटी मी माझ्या एज्युकेशनला देईन. धन्यवाद.